आज आपण लहानपणीच्या आठवणीतील एक पदार्थ बनवणार आहोत, तो म्हणजेच हा मुरमुऱ्याचा लाडू. तर हा लाडू अगदी झटपट आणि अगदी दोन साहित्यामध्ये बनवून तयार होतो आणि पौष्टिक तर असतोच. लहानपणी हा लाडू शाळेबाहेर विकत मिळायचा आणि लहान मुलांच्या छोट्या भुकेसाठी हा लाडू अतिशय परफेक्ट आहे, कारण हा लाडू आपण गूळ घालून बनवलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, bhagyashri cooking चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. लाडू बनवण्यासाठी इथे मी अर्धा कप चिक्कीचा गूळ घेतलेला आहे. तुमच्याकडे जर दुसरा गूळ अवेलेबल असेल तो पण तुम्ही वापरू शकता. आणि इथे मी जे पांढरे मुरमुरे असतात तर ते ऐंशी ते नव्वद ग्रॅम अंदाजे मुरमुरे घेतलेले आहेत. आता आपण लाडू बनवायला सुरुवात करूयात. तर इथे मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता यामध्ये सर्वात पहिल्यांदा आपल्याला गूळ टाकून घ्यायचा आहे. गूळ व्यवस्थित विरघळेपर्यंत आपल्याला तो हलवून घ्यायचा आहे. तर इथे मी गूळ चिरून घेतलेला आहे. चिरून घेतल्यामुळे तो लवकर विरघळतो आणि जर मोठाला गूळ टाकला तर तो विरघळायला जास्त टाईम लागतो. इथे तुम्ही पाहू शकता मस्त आपला गूळ विरघळलेला आहे आणि ही सर्व प्रोसेस आपण मंद आचेवरती करतोय. आता आपल्याला हे चेक करून घ्यायचं आहे आपली गोळी व्यवस्थित झाली आहे का. तर मी थंड पाण्यामध्ये थोडंसं गूळ टाकून पाहते. इथे तुम्ही पाहू शकता अजिबात पण हा गूळ हाताला चिकटत नाही आहे, व्यवस्थित याची गोळी झालेली आहे. म्हणजे आता आपण यामध्ये मुरमुरे टाकू शकतो. तर आता गॅस बंद करून मुरमुरे यामध्ये टाकून घ्यायचे. तर आपला पाक जितका आहे त्या अंदाजाने थोडे थोडे करत मुरमुरे टाकून घ्यायचे आणि हे व्यवस्थित कंटिन्युअस हलवत राहायचं, त्यामुळे आपल्या मुरमुऱ्याला व्यवस्थित असा पाक लागेल. इथे तुम्ही पाहू शकता मस्त आपल्या मुरमुऱ्याला सर्व पाक लागलेला आहे. आपण थोडेसे मुरमुरे शिल्लक ठेवलेले आहेत. यानंतरची प्रोसेस आपल्याला झटपट करायची आहे. तर इथे मी हाताला थंड पाणी लावलेलं आहे आणि एक चमचा साहाय्याने हे मिश्रण व्यवस्थित असं हातावरती घेते. आपल्याला जितका मोठा लाडू बनवायचा त्यानुसार मिश्रण घ्यायचं आणि अगदी झटपट हा लाडू बनतो. इथे तुम्ही पाहू शकता मस्त आपला लाडू बनलेला आहे. आणि ज्यावेळेस आपण लाडू वळतो त्यावेळेस हाताला तूप लावायचं नाही. जर तूप लावलं तर आधीच हे गुळाचं मिश्रण जास्त गरम असतं, त्यामुळे आणखीच हाताला चटके बसू शकतात. तर आपण हे व्यवस्थित असे सर्व लाडू बनवून घेऊयात. हे मिश्रण जोपर्यंत गरम आहे तोपर्यंतच आपल्याला लाडू वळवून घ्यायच्यात. जर मिश्रण थंड झालं तर लाडू वळले जात नाहीत आणि जर लाडू वळण्यासाठी जास्त टाईम लागत असेल तर तुमच्यासोबत दुसरं कोणी असेल त्यासोबत पण लाडू वळून घेऊ शकता. तर मस्त आपण सर्व लाडू बनवलेले आहेत. अगदी दहा ते पंधरा मिनिटामध्ये हे लाडू बनवून तयार होतात. हे पौष्टिक तर आहेच, पण लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतील असे हे लाडू आहेत. तर कोणाकोणाच्या शाळेबाहेर हे लाडू मिळायचे ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही पाहू शकता मस्त आपले लाडू बनलेले आहेत.
तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा. तुम्हाला पुढची रेसिपी कोणती पाहायला आवडेल ते पण कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा. धन्यवाद.